नमस्कार, welcome to mayudhika Recipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जसं की तुम्ही बघत आहात, आपण गव्हाच्या चिकाचे पापड बनवणार आहोत. अगदी पांढरे शुभ्र, रंगीबेरंगीत, अगदी चकचक चमकणारे, ते पण अगदी तेलाचा एक थेंबही न वापरता बरं का. तुम्ही बघू शकता तळलेले पापड, ओ हो किती मजेदार दिसतात. गव्हाच्या चिकाचे किती प्रकारचे पापड तुम्ही बघितले असतील, पण ह्या पापडांची क्रेज काही औरच आहे. आणि तुम्ही गेल्या वर्षीच्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण 1 किलो गहू घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून आपण ते पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत बरं का. हे भिजवून ठेवलेले गहू आता आपण तिसऱ्या दिवशी 3 दिवसानंतर बघत आहोत. रोज आपण पाणी बदलून पुन्हा त्यांना भिजवून ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकतात यामध्ये फर्मेंटेशनची प्रक्रिया झालेली दिसत आहे आणि गव्हामध्ये चीक उतरलेला आहे, त्याच्यात स्टार्च तयार झालेला आहे. आता आपण तो थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्याला जाडसर असा भरडासा वाटून घेणार आहोत. आणि हा जाडसर वाटीला गहू एका पसरटच्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये काढत चालायचा आहे. सगळा 1 किलो गहू अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. आणि एका मोठ्याशा पातेल्याला आपण ओढणीचा कापड बांधून त्यावरती आपण हे गाळून घेणार आहोत. आधी चाळणीच्या मदतीने आणि मग नंतर त्या कापडावरती म्हणजे वस्त्रगाळ अशा दोन पद्धतीने आपण याला गाळून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण चीक कलेक्ट करणार आहोत. चीक कलेक्ट करताना आपली ती नेहमीची पद्धत आहे. गव्हाचा चोथा आपण हाताने स्क्वीज करायचा आहे, त्यामधनं चीक काढायचा आहे आणि तयार झालेला उरलेला चोथा पुढच्या परत घमेल्यामध्ये पाण्यातच घालायचा आहे. म्हणजे आपल्याला पुढे तो साधारणपणे 2-3 वेळा, जितक्या वेळा आपल्याला जास्तीत जास्त त्यातनं चीक काढता येईल इतक्या वेळा आपण चीक त्यातनं काढून घ्यायचा आहे. आणि मोस्टली तो साधारणपणे तिसऱ्या प्रयत्नामध्ये संपूर्ण चीक निघून गेलेला असतो, असं साधारणपणे आपल्या लक्षात येतं. या चिकाचं वस्त्रगाळ करत असताना कापडावरती एक घट्टसर असा लेयर तयार होतो, तो आपण काढून घ्यायचा असतो. ती साधारणपणे त्याला आपण ताम म्हणतो आणि ती जर जास्त आपण घासून जर त्या वस्त्रातून पार केली तर ते आपल्या चिकामध्ये पडतं आणि मग कुरड्या लाल होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ते मधनं त्याला बाजूला काढत राहायचं. तुम्ही बघू शकतात गव्हाच्या चोथ्यामध्ये आता इथं काहीच उरलं नाही. आपला हा तिसरा अटेम्प्ट होता, त्यामुळे सगळा चीक निघालेला आहे. आणि चिकाचे भांडे काढण्याची एक सोपी ट्रिक तुम्हाला इथे मी सांगतो, ती म्हणजे चिकाचं हे आपण वस्त्रगाळ करत असतानाच कोणाला तरी एकाला बाजूला पटकन ते ओले भांडे धुवून घ्यायला सांगायचं. याला दुसरी कुठलीही ट्रिक नाही आहे. आपण कलेक्ट केलेला चीक आपण रात्रभर स्टोअर करून ठेवला होता, त्याला सेटल होऊ दिला आणि त्याच्या वरचं पाणी आता आपण सकाळी उठल्यानंतर काढत आहोत. साधारणपणे सकाळी 6 वाजेच्या सुमारास आपण वरचं हे सगळं लालसर पाणी काढून घेतो आहोत. तुम्ही बघू शकता सगळं हा लालसर पाणी निघून गेल्यानंतर आपल्याला हा मस्तपैकी पांढरा चीक खाली मिळाला आहे. आता त्यामध्ये आता आपण चिकाचे दुप्पट परत पाणी घालायचं आहे आणि ते पुन्हा आपण सेटल होण्यासाठी तास 2 तास ठेवून देणार आहोत. ह्याला चीक धुणं म्हणतात. कच्चा चीक आहे त्याला आपण धुवून काढत आहोत. ज्यामध्ये ताम उतरली असेल तिला आपण स्वच्छ करण्यासाठी अशा पद्धतीने दोनदा पाणी घालून आपण दुसऱ्यांदा आता ते वरती थांबलेलं पाणी आपण काढून घेत आहोत. तुम्ही आता बघा आता जो चीक आपल्याला मिळालेला आहे तो अतिशय पांढरा शुभ्र आणि चकचकीत असा चीक मिळालेला आहे. आता पातेल्याच्या तळाशी बसलेला घट्टसर चीक आपण फोडून घेऊ आणि याला मस्तपैकी फेटून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त अशी खापच्या खाप त्याची निघालेली आहे आणि आपण मोजण्यासाठी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये हा सगळा चीक काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी दुधापेक्षा सुद्धा पांढरा शुभ्र आपला हा चीक दिसत आहे. आपण ज्या पद्धतीने दोनदा पाणी घालून त्यातलं वरचं सेटल झालेलं पाणी काढून घेतलं आहे त्यामुळे हा इतका पांढरा चीक आपल्याला मिळालेला आहे. आता गॅसवरती आपण एक जाड बुडाचं पातेलं घेऊन त्यामध्ये एक वाटीभर पाणी घालत आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार म्हणण्यापेक्षा परफेक्ट वजनी आपण 15 ग्रॅम इतकं मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला मिळालेला हा 1 लिटर चीक त्यात घालायचा आहे. तो चीकसुद्धा आपण व्यवस्थित ढवळून घेतला आहे आणि अगदी थोडा थोडा करून घोट्याच्या साहाय्याने एका बाजूने आपण कालवत कालवत हा चीक त्या जाडबुडाच्या पातेल्यामध्ये घालायचा आहे. गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. 1 मिनिटभर आपण तसाच हाय फ्लेमवरती चालू ठेवणार आहोत आणि हलकंसं तो घट्टसर व्हायला लागला आपण गॅसची फ्लेम मंद करायची आहे.
की
यामध्ये आपण साधारणपणे 100 mlच पाणी वापरलेलं आहे बरं का, कारण आपल्याला तो साधारणपणे कच्चवटच हा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण न शिजवता आपल्याला याचा अर्ध कच्चं म्हणा किंवा कच्चाच गोळा तयार होईल अशा बेताने आपण ही सगळी प्रक्रिया करणार आहोत. तुम्ही बघू शकतात याचं हलकंसं गोळा बांधला जाऊ लागला आहे तेव्हा आपण गॅसची फ्लेम मंद करायची आणि याला सतत सारखं हलवत राहायचं आहे बरं का.
आता
तुम्ही बघू शकतात लगेच ही सगळी प्रक्रिया अगदी झटपट होते बरं का.
आपल्या
पांढऱ्या शुभ्र चिकाचा हा गोळा बांधला जातोय. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि या छान छान रेसिपीज तुमच्या मित्र आणि आप्तेष्टांपर्यंत शेअर जरूर करा बरं का. तुम्ही बघू शकता तोपर्यंत आपला बऱ्यापैकी हा गोळा बांधला गेलेला आहे.
ही
प्रक्रिया होत असताना त्याचा हलकासा रंग बदलल्यासारखा होतो. आपण आता ते सगळं एका परातीमध्ये काढून घेत आहोत आणि हाताच्या साहाय्याने हा व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. याला तिंबून घ्यायचं आहे, याला छान मर्दून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात एकजीव झालेला हा चिकाचा गोळा आता मस्तपैकी एकसारख्या रंगाचा तयार झालेला आहे, घट्टसर असा.
तुम्ही
एका बाजूला आता आपण पाणी उकळतं करून घेतलेलं आहे आणि ह्या चिकाच्या गोळ्याचे आपण असे 4-5 सारखे भाग करून घेतलेले आहे. त्यातला एक गोळा घेऊन आपण गरम पाण्याचा हात लावून त्याला व्यवस्थित पुन्हा मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपण याला हलकंसं गरम पाण्याचा हात लावून मळायचं आहे. आपण इथं कुठेही तेलाचा वापर करायचा नाही आणि त्याची अशा पद्धतीने चानकी तयार करायची आणि त्या चानकीला बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण होल पाडून घेणार आहोत आणि हे होल पाडलेले चानकी आपण एका चाळणीमध्ये अरेंज करायची आहे आणि याला मस्तपैकी पाण्यावरती स्टीम करायला ठेवणार आहोत. आता स्टीम करताना सुद्धा अगदी 5 मिनिटं फक्त आपण याला स्टीम करायचं आहे, याला जास्त स्टीम करायचं नाहीये. चला बोलता बोलता आपली स्टीम झालेली ही चानकी आता आपण पुन्हा परातीमध्ये काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता ती मस्त चमकते. त्यामध्ये आता वाफाळलेली ही चानकी हलकंसं आपण कापडाच्या सहाय्याने टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यावरती एक्स्ट्राचं जर पाणी असेल ते निघून जाईल. आणि अशा पद्धतीने एखाद्या लोट्याच्या तांब्याच्या सहाय्याने आपण याला मस्तपैकी पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आणि हा मळून घेतलेला चीक गरम गरम असताना ज्याच्या छोट्या छोट्या आपण लाट्या तयार करून घेणार आहोत, छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. ज्या आकाराचा आपल्याला पापड हवा आहे तेवढ्या आकाराची लाटी आपण तयार करायची. तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने जास्तीच्या लाट्या तयार करून घेतल्या आहेत आणि त्याला व्यवस्थित कपड्याच्या सहाय्याने झाकून ठेवलेलं आहे. आता त्यातलीच एक लाटी घेऊन आपण पापड लाटायला सुरुवात करणार आहोत. पोळपाटावर आपण प्लास्टिकचे कागद अरेंज केलेले आहेत. एका कागदावरती लाटी ठेवायची, दुसरं कागद वरतून त्यावरती अरेंज करायचं आहे आणि लाटण्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण हे पापड व्यवस्थित लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असं अलगद अगदी अंगावरती हलक्या हाताने त्याला आपल्या बाजूला ओढायचं आहे. हा पापड व्यवस्थित असं लाटला जातो. याला इकडे खानदेशामध्ये ओढ्या पापड सुद्धा म्हणतात काही, आणि ते अगदी बरोबरही आहे, कारण त्याला अगदी लिटरली त्याला ओढून ओढूनच लाटावं लागतं. तुम्ही बघू शकता आपण लाटलेला पापड कागदावरून अशा पद्धतीने काडीच्या टोपलीवरती आपण वेगळा करून घ्यायचा आहे आणि पुढच्या लाट्यासुद्धा अशाच पद्धतीने लाटून घ्यायच्या आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने आपण दावा केला आहे की आपल्या चिकाचे पांढरे शुभ्र पापड ते आपण तळून सुद्धा बघणार आहोत. आपल्या दाव्यामध्ये किती सत्यता आहे ते सुद्धा तुम्हाला चेक करायची आहे, पण आपण त्याआधी हे पांढरे पापड लाटत आहोत. आणि जसं जीवनामध्ये आणि जेवणामध्ये रंगांचं खूप महत्त्व आहे, त्यामुळेच आपण रंगीत पापड सुद्धा बनवणार आहोत. ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे, ते सुद्धा खूप मनोरंजक असं होणार आहे बरं का. तोपर्यंत आपण टोपलीवरती पहिली बॅच तयार करून घेतलेले पापड किचन गार्डनमध्ये बाजेवरती प्लास्टिकचा पेपर अंथरून त्यावर वाळायला घातले सुद्धा बरं का. आणि अगदी कडक उन्हामध्ये आपण हे 2 दिवस वाळवून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. आणि चला घरातल्या बालगोपालांना गंमत वाटेल त्यामुळे आपण रंगीत पापड बनवूया आणि ह्या पापडांमध्ये आतापासून रंगांची उधळण करूया. तुम्ही बघू शकतात आपण एका चिकाच्या गोळ्यामध्ये हलकासा ऑरेंज कलर आपण मिक्स करून घेत आहोत. मार्केटला उपलब्ध असलेला कुठलाही खाण्याचा कलर तुम्ही वापरू शकतात. आता आपण ऑरेंज कलरची ही चानकी तयार करून घेत आहोत. त्याच पद्धतीने अगदी जी व्हाईट कलर होती तशाच पद्धतीने आपण बोटाच्या साहाय्याने यालाही छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि आता याला आपण स्टीम करून घेणार आहोत. ऑरेंज कलर किती मस्त आणि एकदम सुखावह वाटत आहे डोळ्यांना. तुम्ही बघू शकतात आपण झाकण लावून याला स्टीम करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पुढच्या रंगाची सुद्धा उधळण ह्या चिकामध्ये करून घेऊया. आपण गुलाबी रंगाची सुद्धा चानकी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे बरं का मित्रांनो, आणि ती सुद्धा आपण अशाच पद्धतीने स्टीम करून घेणार आहोत. आता आपण ऑरेंज कलरची ही चानकी त्याच पद्धतीने स्टीम करून घेतलेली आहे आणि गुलाबी स्टीम करायला ठेवली सुद्धा बरं का. आता आपण व एक्स्ट्राचं पाणी टॅप करून पुन्हा आपण लोट्याच्या सहाय्याने हा ऑरेंज कलरचा गोळा मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि गरम गरम असतानाच याच्यासुद्धा छान लाट्या करून घेऊया. ऑरेंज कलरच्या लाट्या तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार आणि खूपच टेम्पटिंग दिसत आहे बरं का. अशाच पद्धतीने आपण प्लास्टिकचा पेपर अंथरून पुन्हा ह्या ऑरेंज कलरच्या लाट्यासुद्धा लाटून घेत आहोत. ह्या चानक्या 5 करण्यामागे एकच कारण होतं, लाटणारा एकच मेंबर असल्यामुळे जास्त घाई होऊ नये, कारण हा गोळा लगेच थंड झाल्यावरती कडक होतो, त्यामुळे गरमागरम ह्या लाटता याव्या म्हणून आपण छोट्या छोट्या लाट्या स्टीम करून घेतल्या आहेत आणि मगच त्याचं पापड आपण लाटायला घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर जास्त मेंबर असतील तर तुम्ही मोठी स्टीम करण्यासाठी एक चानकी ठेवू शकतात आणि एकाच वेळी जास्तीचे पापड बनवण्यासाठी तुम्ही प्रिपेअर होऊ शकतात. आता गुलाबीसुद्धा आपण ती चानकी तयार करून घेतलेली आहे आणि तिच्यासुद्धा लाट्या तयार करून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात पांढऱ्या पापडानंतर आपण ऑरेंज पापडसुद्धा बाहेर उन्हामध्ये वाळण्यासाठी घालत आहोत. अशाच पद्धतीने आपण गुलाबी पापडसुद्धा लाटून घेत आहोत आणि ते सुद्धा काड्यांच्या टोपलीवरती अरेंज करून पुन्हा उन्हामध्ये आपण वाळवायला घालणार आहोत. आहे का नाही मजेदार पण तेवढीच सोपी रेसिपी बरं का. आणि ही रेसिपी ज्यावेळेस तुम्ही पापड तळून बघणार ना त्यावेळेस तुम्हाला खूप इतकं समाधान वाटेल की किती मजेदार पापड आपण बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता तीनही रंगाचे पापड आपण मस्तपैकी वाळवलेले आहेत. तुम्ही बघा त्याचा एकदम कडकडीत असे आपण 2 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर किती त्याला शायनिंग आलेली आहे. अगदी तेलाचाही थेंब न वापरता सुद्धा बरं का. आणि मग त्यामुळेच ह्या पापडांना एक्सपायरी डेटच नाही बरं का. कितीही वर्ष तुम्ही यांना टिकून ठेवू शकता, व्यवस्थित त्याला फक्त स्टोअर करण्याची गरज आहे. आता आपण मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये तळून बघूया. तुम्ही बघू शकता गुलाबी पापड आपला अतिशय मजेदार, अगदी टेम्पटिंग. त्यानंतर ऑरेंज, बापरे किती मजेदार दिसतोय. अहो, रंगीत पापडांमध्ये काही कळत नाही पण पांढऱ्या पापडाची तर खरी परीक्षा आहे. अरे तो सुद्धा आला की बघा तुम्ही किती पांढरा शुभ्र पापड आपला तळला गेला आहे. आता तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा बरं का, जो दावा आपण केलेला आहे पांढरा शुभ्र गव्हाच्या चिकाचा पापड झालाय की नाही. हा एकत्रित सगळ्या रंगीत पापडांचा बंच किती मजेदार दिसतोय तुम्ही बघू शकता. तुमच्या घरी सुद्धा तुम्हाला हे बनवायचे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता एक पापड आपण हाताने चुरून बघूया, तुमच्या लक्षात येईल याचा क्रंच आणि हा किती मस्त वरतून तो अगदी क्रिस्पी आणि सॉफ्ट सुद्धा आहे बरं का आत. नक्की ट्राय करून बघा, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया पुढील भागात अशाच पारंपरिक इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.